सव्वीस नोव्हेंबर हा स्वतंत्र भारताच्या इतिहासातील एक विशेष दिवस आहे. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये भारतीय संविधान सभेने भारताची राज्यघटना स्वीकारली. हे संविधान सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी लागू झाले. भारतीय संविधान तयार करण्यासाठी एकूण दोन वर्ष अकरा महिने आणि अठरा दिवस लागले. सव्वीस नोव्हेंबर हा दिवस भारतीय संविधान दिन म्हणून साजरा केला जातो. आपल्या संविधानाने देशातील प्रत्येक नागरिकाला स्वतंत्र भारतात राहण्याचा समान अधिकार दिला आहे. देशातील तरुणांमध्ये संविधानाची मूल्ये रुजवणे हा संविधान दिन साजरा करण्यामागचा एकमेव उद्देश आहे. आपल्या देशाच्या संविधानाच्या निर्मितीमध्ये भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा सर्वात महत्त्वाचा वाटा होता. त्यामुळे त्यांना आदरांजली वाहण्याचे प्रतीक म्हणून संविधान दिन साजरा केला जातो. संविधान दिनाचे औचित्य साधून चंद्रपुरात आज मंगळवारी भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल, रिपब्लिकन पक्ष तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शतकोत्तर जयंती महोत्सव समितीतर्फे संविधान सन्मान रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी जिल्हाधिकारी विनय गौडा यांच्या उपस्थितीत संविधान उद्देशिकेचे वाचन करण्यात आले. यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसर येथून संविधान सन्मान रॅली काढण्यात आली. या रॅलीत प्रवीण खोब्रागडे, शंकर वेल्हेकर, प्रतीक डोर्लीकर, राजस खोब्रागडे यांच्यासह शेकडो नागरिक या संविधान सन्मान रॅलीत सहभागी झाले होते. यावेळी भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना नागरिकांनी अभिवादन केले.
नमस्कार. आज सव्वीस नोव्हेंबर संविधान दिवस आहे. या दिवसच्या निमित्ताने मी पूर्ण चंद्रपूरवासियांना संविधान दिवसाच्या शुभेच्छा देतो. आजच्या दिवशी संविधानच्या मौल्य हे स्मरण करून आपल्या जीवनमध्ये पण हे पूर्णपणे पालन करण्यासाठी सर्व प्रयत्न करूया. याच्या माध्यमातून आपला समाज, आपला राज्य आणि आपला देश पुढे जाईल. धन्यवाद.
मी प्रवीण हेमचंद्र खोब्रागडे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शतकोत्तर जयंती महोत्सव समितीचा मुख्य संयोजक म्हणून आम्ही चंद्रपूर शहरात मागील बारा ते पंधरा वर्षापासून संविधान रॅली काढत आहोत, संविधान सन्मान करता, संविधानावर प्रबोधन करता. तर त्याचं मुख्य कारण असं आहे की लोकांमध्ये संविधानाबद्दल जागृती होणे गरजेचं आहे. कारण संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान एकोणीसशे एकोणपन्नासला सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला सरकारला अर्पण केलं आणि त्याची अंमलबजावणी सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला झाली. त्यापासून सारा देश संविधानावर चालत आहे आणि संविधानानुसारच सर्व कामं होत आहेत. पण कोणतंही सरकार असो, काँग्रेस असो, बी जे पी असो, संविधानाची अंमलबजावणी बरोबर करत नाही. अंमलबजावणी आज संविधानाची झाली असती तर पुन्हा सर्व चांगल्या रीतीने कामकाज सुरू झालं असतं, पण तसं होऊन नाही राहिलं. म्हणून आम्हाला लोकांमध्ये लोकांमध्ये जाऊन, जनतेमध्ये जाऊन संविधानाची अंमलबजावणी करणं गरजेचं आहे, लोकांपर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे. संविधान काय आहे, कारण संविधानात सर्वात प्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ओबीसीसाठी कलम दिलं होतं. आणि जेव्हा पं डॉक्टर पंजाबराव देशमुख साहेबांकडे गेले, बाबासाहेबांकडे आमच्यासाठी काय संविधानात तरतुदी केल्या म्हणून त्यांनी विचारलं असता, तर तेव्हा बाबासाहेब म्हणाले हे घ्या, त्यांनी वाचायला दिलं संविधानाची कॉपी आणि ते अक्षरशः रडले आणि म्हणाले, बाबासाहेब तुम्ही आमच्यासाठी सर्वात पहिले संविधानामध्ये तरतुदी करून ठेवल्या आहेत आणि बाबासाहेबांनी सर्वांसाठीच संविधानात तरतुदी केल्या आहेत आणि त्या तरतुदीची पण पूर्णपणे अंमलबजावणी होत नाही आहे. म्हणून आम्ही ही संविधान सन्मान रॅली, संविधान सन्मान दिवस मोठ्या प्रमाणात साजरा करतो, तर जेणेकरून लोकांपर्यंत जागृती व्हायला पाहिजे. आणि त्यासाठी आमची सर्व सर्व टीम, महिलांची टीम, पुरुषांची टीम, सर्व टीम मोठ्या मेहनतीने काम करत असतात.